राजर्षी शाहू माध्यमिक व कनिष्ठ महाविद्यालयाची शैक्षणिक सहल विद्यार्थ्यांसाठी ज्ञानवर्धक व अविस्मरणीय अनुभव ठरली. राजर्षी शाहू माध्यमिक व कनिष्ठ महाविद्यालय, विडी घरकुल, सोलापूर यांच्या वतीने शैक्षणिक वर्ष 2025-26मध्ये इयत्ता आठवी ते 12वीच्या एकूण 50 विद्यार्थ्यांची दिनांक 15 डिसेंबर 2025 ते 19 डिसेंबर 2025 या कालावधीत कोकण परिसरातील विविध ऐतिहासिक, धार्मिक व नैसर्गिक स्थळांची शैक्षणिक सहल यशस्वीरित्या आयोजित करण्यात आली होती. ही सहल विद्यालयाचे मार्गदर्शक चेअरमन माननीय प्राध्यापक श्री महेश माने साहेब तसेच विद्यालयाचे मुख्याध्यापक व प्राचार्य श्री उदयसिंह पवार सर यांच्या मार्गदर्शनाखाली उत्साहात पार पडली. सहलीदरम्यान विद्यार्थ्यांना निसर्ग सौंदर्याचा अनुभव घेत ऐतिहासिक वारशाची प्रत्यक्ष ओळख करून देण्यात आली. या सहलीत विद्यार्थ्यांनी कोकणच्या प्रसिद्ध तारकर्ली समुद्रकिनाऱ्याला भेट देत निळाशार समुद्र व रम्य निसर्गाचा आनंद घेतला. दक्षिण कोकणची काशी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या कुणकेश्वर महादेव मंदिरात दर्शन घेत विद्यार्थ्यांना धार्मिक व सांस्कृतिक वारशाची जाणीव झाली. छत्रपती शिवाजी महाराजांच्या आरमाराचे सशक्त प्रतीक असलेल्या सिंधुदुर्ग किल्ल्याच्या भेटीतून स्वराज्याचा इतिहास प्रत्यक्ष अनुभवता आला. तसेच राजकोट येथील छत्रपती शिवाजी महाराजांच्या भव्य पूर्णाकृती पुतळ्याचे दर्शन घेऊन विद्यार्थ्यांमध्ये देशभक्ती व प्रेरणा निर्माण झाली. याशिवाय गणपतीपुळे येथील श्री संस्थान श्रीदेव गणपती मंदिरात दर्शन घेत विद्यार्थ्यांनी आध्यात्मिक समाधान मिळवले. विजयदुर्ग किल्ल्याच्या भेटीतून मराठा आरमाराची ताकद, जलदुर्गांचे महत्त्व व ऐतिहासिक पराक्रमाची माहिती मिळाली. ही सहल यशस्वीरित्या पार पाडण्यासाठी सहल प्रमुख श्री विलास माळी सर यांचे विशेष योगदान लाभले. तसेच ज्येष्ठ शिक्षिका माने मॅडम, शिंदे मॅडम, प्राध्यापिका अर्चना शिंदे मॅडम, प्राध्यापक श्री नाना पाटोळे सर, श्री कांबळे सर व शिक्षकेतर कर्मचारी श्री नेताजी भोसले यांनी उत्कृष्ट नियोजन व शिस्त राखून सहलीचे आयोजन केले. या शैक्षणिक सहलीमुळे विद्यार्थ्यांना इतिहास, भूगोल, सामाजिक जीवन, निसर्गसंपदा व सांस्कृतिक वारसा यांचे प्रत्यक्ष ज्ञान मिळाले व अनुभव देखील मिळाला. पुस्तकातील धडे प्रत्यक्ष अनुभवातून समजल्याने विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासाला चालना मिळाली. अशी शैक्षणिक सहल विद्यार्थ्यांसाठी निश्चितच ज्ञानवर्धक व अविस्मरणीय ठरली.